सर्वांना तारणाऱ्या प्रभू येशूच्या नावात सलाम. या सायंकाळच्या समयी सर्वांचं स्वागत करीत आहे. या सायंकाळच्या प्रार्थनेमध्ये परमेश्वराने आम्हाला दिवसभर सांभाळलं आणि ही संध्याकाळची वेळ देवाने आपल्या जीवनामध्ये दिलेली आहे, त्याबद्दल आपण देवाचा आभार मानू आणि देवाच्या नावाला धन्यवाद देऊ. म्हणून या आपण या समयी देवाच्या वचनाकडे आपण जाणार आहोत. त्या अगोदर आपण एक छोटीशी प्रार्थना करू आणि मग आपण देवाचे वचन ऐकू. प्रार्थना करू आपण. पवित्र पवित्र आमच्या तारणाऱ्या प्रभू येशू ख्रिस्ता, तुझ्या नावाला धन्यवाद देतो, स्तुती करीतो, मान सन्मान देवा तुला या संध्याकाळच्या समयी देतो. परमेश्वरा, तू आम्हाला दिवसभर सांभाळलं त्याबद्दल आभार मानतो. हे परमेश्वरा, या समय तुझ्या पवित्र वचनातून बोलण्यास मला तुझी कृपा दया तू पुरव, पवित्र आत्म्याचे मार्गदर्शन कर आणि परमेश्वर पित्या, आजचे वचन माझ्यासाठी आणि मंडळीसाठी परमेश्वरा तू आशीर्वादाचे कर असं मी तुझ्या चरणापाशी प्रार्थना करीत आहे. म्हणून देवा तुझ्या वचनातून बोलण्यास मला तुझे सहाय्य पुरव. प्रार्थना येशूच्या नावाने मागतो म्हणून आमेन. या आपण देवाच्या वचनाचं वाचन करू. स्तोत्र 37 1 ते 5 वचन आपण वाचू, कारण असं तर 1 ते 40 वचन आहे, परंतु आपण 1 ते 5 वचन वाचू आणि मग आपण या वचनामधून आपण बोध घेऊ. दुष्कर्म्यावर जरफडू नकोस, अन्याय करणाऱ्यांचा हेवा करू नकोस, कारण ते गवताप्रमाणे लवकर कापले जातात, हिरवळीसारखे वाळून जातात. परमेश्वरावर भाव ठेव व सदाचाराने वाग, देशात वस्ती करून राहा, इमानाने चाल, म्हणजे परमेश्वराच्या ठाई तुला आनंद होईल, तो तुझे मनोरथ पूर्ण करील. आपला जीवितक्रम परमेश्वरावर सोपून दे, त्याच्यावर भाव ठेव, म्हणजे तो तुझी कार्यसिद्धी करील. परमेश्वर करो या वाचलेल्या वचनावर आशीर्वाद देऊ. प्रियजनांनो, या समय आपण देवाच्या वचनाचं वाचन केलं आणि जे वाचन केलेलं आहे त्या वचनाच्या माध्यमातून परमेश्वराचं वचन आपण या समय आपण समजून घेणार किंवा त्या वचनामधून आपण बोध हा घेणार आहोत. आणि म्हणून स्तोत्र 37 हे वाचन करतो त्यावेळेस प्रियजनांनो, आम्हाला दुष्ट व्यक्ती किंवा एक अधर्मी व्यक्ती आणि धर्मी व्यक्ती असं काही गोष्टी आम्हाला त्यांच्याविषयी आम्हाला पाहावयास मिळतं. दुष्ट व्यक्तीचे जीवन आणि धर्मी व्यक्तीचे जीवन या स्तोत्रामध्ये आम्हाला पाहावयास मिळतं. आणि म्हणून पहा प्रियजनांनो, कधी आपल्या मनात हा एक विचार आलेला आहे काय, किंवा आपल्याला असे विचार आपल्या मनात येतात का की आपण ज्या ठिकाणी काम करतो किंवा एखादीकडे आपण नोकरी करत आहोत, व्यवसाय करत आहोत, काम करत आहोत, त्या ठिकाणी काम करत असताना प्रियजनांनो आपण विश्वासणारे म्हणून त्या ठिकाणी असतो.
परंतु सोबतच प्रियजनांनो, ज्या ठिकाणी आपण नोकरी कार्य करतो त्या ठिकाणी असं देखील लोक असतात, असा देखील एक व्यक्ती असतो की तो अधर्मी असतो, तो धार्मिक नसतो आणि अधर्मी तो व्यक्ती असतो. पण प्रियजनांनो, आपण ज्या वेळेस त्या अधर्मी व्यक्तीविषयी पाहतो की आपण एक विश्वासणारे म्हणून आपण त्या ठिकाणी आहोत, पण सोबतच त्या ठिकाणी एक अधर्मी व्यक्ती देखील आपल्याला आढळतो आणि तो अधर्मी व्यक्ती असतो. परंतु त्याच्या जीवनासंबंधी जेव्हा आपण विचार करतो तेव्हा त्याचे जीवन आम्हाला प्रभावशाली दिसतं, आम्हाला त्याचे जीवनक्रम हा यशाचे दिसतो किंवा त्याचे जीवन हे भरभराटीचे दिसतं. म्हणजे त्याचे जीवन हे प्रियानो भरभराटीचे असतं, सर्व प्रकारच्या गोष्टी त्याच्या जीवनामध्ये असतात, एक भरभराट ही त्याच्या जीवनात असते. तेव्हा प्रियजनांनो, आपण विचार करतो की मी तर एक धर्मी व्यक्ती आहे, धार्मिकतेने जीवन जगणारा आहे, आणि त्या व्यक्तीकडे आपण, त्या व्यक्तीबद्दल आपण विचार करतो, जरी तो यश प्राप्त करत आहे, भरभराट ही त्याच्या जीवनामध्ये आहे आणि अनेक गोष्टी त्याच्या जीवनामध्ये आहे. त्यावेळेस प्रियजनांनो, आपण एक विचार करतो की हा तर अविश्वासणारा व्यक्ती आहे आणि अविश्वासणारा आहे म्हणून याचे जीवनक्रम मी पाहिलेला आहे की हा तर खोटा देखील बोलतो, लबाडी देखील करतो, फसवणूक देखील याच्या जीवनामध्ये आहे, निंदकपणा या व्यक्तीच्या जीवनामध्ये आहे आणि कामामध्ये देखील अप्रामाणिकपणा या व्यक्तीच्या जीवनामध्ये आहे. म्हणजे अनेक गोष्टीमध्ये हा वाईट आम्हाला दिसतो आहे, वाईट कार्य हा व्यक्ती करताना आम्हाला आढळतो. हे विचार आम्हाला त्या व्यक्तीविषयी येतात आणि तेव्हा आपण हा विचार करतो की हा व्यक्ती एवढा वाईट आहे, वाईट गोष्टी करतो आहे, अधर्मी आहे, परंतु हा व्यक्ती तर यशस्वी दिसत आहे, हा व्यक्ती भरभराटीत आहे, याच्या जीवनामध्ये भरभराट आहे आणि मग या व्यक्तीला मान सन्मान देखील मिळत आहे, या व्यक्तीची कौतुक देखील केली जात आहे. आणि मग आपण एक आपल्या जीवनाविषयी आपण विचार करतो, ज्या ठिकाणी आपण नोकरी कार्य करतो त्या ठिकाणी आपण विचार करतो, मी तर धार्मिक व्यक्ती आहे, मी प्रत्येक गोष्ट प्रामाणिकपणे घेऊन चालतो आहे, मी कोणाची फसवणूक करत नाही, कोणाची निंदा करत नाही, कुठे कोणाबद्दल मी खोटं बोलत नाही, म्हणजे माझ्या जीवनामध्ये तर लबाडी नाहीच, कारण माझ्या जीवनामध्ये परमेश्वराचे भय आहे आणि परमेश्वराचे भय असल्या कारणाने ज्या चांगल्या गोष्टी आहे माझ्या जीवनामध्ये ते मी करत आहे, कारण मी देवभक्तीच्या मार्गावरती आहे.
माझ्या जीवनामध्ये परमेश्वराचे भय आहे आणि म्हणून मी चांगल्या गोष्टी करत आहे, चांगलं ते जीवन मी धारण करून माझे जीवन जगत आहे. पण माझ्या जीवनामध्ये संघर्ष आहे, माझ्या जीवनामध्ये अडचणी देखील आहे, माझ्या जीवनामध्ये कष्ट देखील आहे आणि माझे जीवन समस्येमधून देखील जात आहे. हे एक प्रियानो आम्हाला विचार येतो की एका व्यक्तीकडे आपण पाहतो की हा व्यक्ती कधी देवाचे नाव घेत नाही, अधर्मीचे त्याचे जीवन आहे, धार्मिकतेचे त्याचे जीवन नाही आणि वाईट गोष्टी देखील तो आपल्या जीवनामध्ये करत आहे आणि मी तर चांगल्या गोष्टी या करत आहे, पण माझ्या जीवनामध्ये संघर्ष आहे, माझ्या जीवनामध्ये समस्या आहे. आणि प्रियानो, अशा या दोघी गोष्टी असताना एक विचार आपल्या मनामध्ये येतो, एक विचार आपल्या मनात निर्माण होतो आणि तो विचार घेऊन आपण चालतो आणि तो विचार हाच की प्रियजनांनो, देवा असं का? प्रश्न आहे या ठिकाणी की देवा असं का? कारण मी तर चांगलं जीवन जगत आहे, ज्या तुला आवडणाऱ्या गोष्टी आहे त्या मी माझ्या जीवनामध्ये करत आहे आणि दुसरा जो व्यक्ती आहे ते जगातल्या गोष्टी करत आहे ज्या तुला कधीच आवडणार नाही, असल्या गोष्टी तो आपल्या जीवनामध्ये करत आहे. परंतु जेव्हा त्या व्यक्तीच्या जीवनाकडे पाहतो तर त्याचे जीवन चांगलं दिसत आहे, आशीर्वादित दिसत आहे, भरभराटीचे दिसत आहे, यशाचे दिसत आहे. मग आम्ही हाच विचार करतो की देवा असं का? मग विचार काही वेळेस येतो की देव अन्याय करत आहे, देव पक्षपात करत आहे, देव अन्याय करत आहे, देव पक्षपात करत आहे, असं प्रियजनांनो विचार मनुष्याच्या मनात हा निर्माण होतो. परंतु माझ्या प्रियानो, मुळात परमेश्वर देव हा पक्षपाती नाही, मुळात परमेश्वर देव हा अन्याय करत नाही, परमेश्वर देव कधीच अन्याय करत नाही, परमेश्वर देव पक्षपाती नाही, अन्याय करत नाही, तो योग्य तो न्याय करतो, न्यायी परमेश्वर देव म्हटलेला आहे. आणि म्हणून प्रियजनांनो, यावेळी हे जे आपल्या मनात प्रश्न निर्माण होतात त्यावेळेस प्रियजनांनो देवा असं का? तेव्हा प्रियजनांनो, स्तोत्रकर्ता या स्तोत्रामध्ये ज्यावेळेस आपण पाहतो ना, त्यामध्ये काही गोष्टींना उत्तर या ठिकाणी तो देताना दिसतो. आणि म्हणून पहा की अधर्मी व्यक्तीची भरभराट ही तात्पुरती असते प्रियजनांनो. जी भरभराट आपण पाहिली ना ती तात्पुरती असते. आणि म्हणून पहिल्या आणि दुसऱ्या वचनामध्ये आम्ही पाहतो तर असं म्हटलं आहे की दुष्कर्म्यावर जरफडू नकोस, अन्याय करणाऱ्यांचा हेवा करू नकोस, कारण ते गवताप्रमाणे लवकर कापले जातात, हिरवळीसारखे ते वाढून जातात. हे त्या अधर्मी व्यक्तीचे जीवन या ठिकाणी दाखवलेलं आहे की अधर्मी व्यक्ती जरी त्याच्या जीवनामध्ये भरभराट ही दिसत आहे, एक यश त्याच्या जीवनामध्ये दिसत आहे, एक चांगलं प्रियजनांनो टवटवीत जीवन, हिरवळ त्याच्या जीवनामध्ये दिसते आहे. आणि प्रियजनांनो रसभरीत असं त्याचे जीवन हे जरी त्या ठिकाणी दिसत आहे आपल्याला, परंतु प्रियजनांनो वचन म्हणतं की ते काही क्षणासाठी आहे, काही समयासाठी आहे. प्रियजनांनो, आपल्याला वाटतं की याचे जीवन हे भरभराटीचे आहे, एक उंच बांधलेला बुरुज जसं स्थिर असतो, कधी पडू शकत नाही, तसं त्याचे जीवन आम्हाला वाटतं की हा व्यक्ती आता कधी पडू शकत नाही, याचा पाया हा स्थिर आहे, मजबूत आहे, खंबीर आहे. आणि म्हणून हा जो व्यक्ती आहे जरी अधर्मी आहे, जरी त्याच्या जीवनामध्ये वाईटपणा आहे, परंतु हा व्यक्ती कधी पडू शकत नाही असं प्रियानो आम्हाला वाटतं. परंतु माझ्या प्रियजनांनो, आपण ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की अधर्मी व्यक्तीचा जो पाया असतो तो कधीच स्थिर राहू शकत नाही. अधर्मी व्यक्तीचा पाया हा कधीच प्रियजनांनो मजबूत राहू शकत नाही, कारण त्याचा पाया हा अधर्मीवरती आहे, अधर्मावरती त्याचा पाया हा आहे. आणि तो जो पाया आहे तो कधीच प्रियजनांनो जास्त काळ टिकू शकत नाही. कारण जरी त्याच्याकडे भरभराट दिसत आहे, धन संपत्ती दिसत आहे, चांगल्या गोष्टी दिसत आहे त्याच्याकडे, परंतु माझ्या प्रियजनांनो काही वेळेस प्रियानो पहा, असं काही अधर्मी व्यक्ती आम्हाला दिसतात किंवा वाईट गोष्टी करणारे लोक आम्हाला दिसतात, आढळतात आणि त्यांच्या जीवनाविषयी पाहतो तर आजच्या काळामध्ये आपण पाहतो की अचानक रातोरात ते श्रीमंत झालेले दिसतात. रातोरात त्यांच्याकडे भरपुष्कळ पैसा हा आलेला आम्हाला दिसतो. ज्यावेळेस आपण न्यूज वाचतो त्यावेळेस आपल्याला या गोष्टी कळतात की रातोरात हा व्यक्ती श्रीमंत झालेला आहे, रातोरात या व्यक्तीकडे भरभराट झालेली आहे, पैशांची भरभराट झालेली आहे, अनेक गोष्टींची भरभराट झालेली आहे. त्यावेळेस आपण असे देखील वाचतो, काळा पैसा त्याच्याकडे आहे, अन्यायाने मिळवलेला काळा पैसा आहे, भ्रष्टाचार आहे, चुकीच्या मार्गाने त्याने मिळवलेला आहे. पण प्रियजनांनो, काही वेळेस अशा व्यक्तींना मान सन्मान देखील मिळतो, अशा व्यक्तींची कौतुक देखील केली जाते. पण प्रियजनांनो, मी वारंवार हा शब्द वापरत आहे की त्यांची जी भरभराट आहे ती काही क्षमयासाठी आहे, काही क्षणिक आहे प्रियजनांनो, जास्त काळ टिकत नाही, जास्त काळ ते त्या ज्या गोष्टी आहे त्याकडे टिकत नाही. आणि प्रियजनांनो, जो अधर्मी व्यक्ती असतो तो प्रियजनांनो चुकीच्या मार्गावरती चालतो, अनैतिक जीवन तो जगतो. परंतु पहा, तो व्यक्ती गोत्यामध्ये सापडतो.
तो व्यक्ती स्वतः समस्येमध्ये अडकतो, कारण अधर्माने कमवलेलं, अधर्माच्या मार्गावरती चालणं किंवा दुसऱ्यांसाठी चुकीच्या गोष्टी करणं, दुसऱ्यांसाठी एक फांद तयार करणं, तर तो व्यक्ती स्वतः त्या ठिकाणी सापडतो, स्वतः त्या ठिकाणी अडकतो. प्रियजनांनो, जसं आपण एस्तरच्या पुस्तकामध्ये पाहतो की हामानाने मर्दखयासाठी प्रियजनांनो फांद तयार केली ना, की त्याला गोत्यामध्ये पाळायचं आणि त्याला फास द्यायचं, याप्रमाणे आपण पाहतो. परंतु नंतर आपण पुढे पाहतो हा एक अधर्मी त्या ठिकाणी आढळतो आणि एक व्यक्ती आम्हाला म्हणजेच मर्दखय हा परमेश्वराचे भय धरून एक चांगल्या गोष्टी करणारा आम्हाला आढळतो. आणि म्हणून त्या ठिकाणी परमेश्वर देव न्यायी आहे, परमेश्वर देव अन्यायी नाही. आणि जो फांदा किंवा जे फास त्यांनी तयार केलेले आहे त्या ठिकाणी आपल्या हामानाने, तर त्या फासावरती तो स्वतः जात आहे, स्वतः त्याला त्या ठिकाणी जावं लागत आहे. आणि म्हणून अधर्मी व्यक्तीचा शेवट याप्रमाणे होतो. अधर्मीचा शेवट जो आहे तो वाईट आम्हाला होताना दिसतो. दुसरी गोष्ट आपण पाहतो ती हीच की धार्मिक व्यक्तीचे जीवन जे आहे ते परमेश्वराच्या हातामध्ये सुरक्षित असतं. पहिली गोष्ट आपण पाहिली की अधार्मिक व्यक्तीच्या जीवनामध्ये भरभराट आहे, परंतु ती काही क्षमयासाठी आहे, ते नष्ट होत. आणि दुसरी गोष्ट आपण पाहतो की धार्मिक व्यक्तीचे जीवन हे परमेश्वराच्या हातामध्ये सुरक्षित असतं. होय माझ्या प्रियजनांनो, धार्मिक व्यक्तीचे जीवन हे परमेश्वराच्या हातामध्ये सुरक्षित असतं. काही वेळेस प्रियजनांनो, होय, धार्मिक व्यक्तीच्या जीवनामध्ये प्रियजनांनो तो काही वेळेस प्रियनो डगमगू शकतो, अस्थिर होऊ शकतो, येऊ शकतो. या गोष्टी डगमगणं आहे, अस्थिर आहे, या गोष्टी होऊ शकतात, परंतु परमेश्वर देव पडू देत नाही. परमेश्वर देव त्या व्यक्तीला पडू देत नाही, यासाठी की प्रियानो त्या व्यक्तीचे जीवन हे परमेश्वराच्या हातामध्ये सुरक्षित असतं. जसं आपण इयोबाचे जीवन पाहतो, जरी त्याच्या जीवनामध्ये आजारपण आहे, समस्या आहे, परंतु त्याचे जीवन डगमगत देखील आहे, परंतु परमेश्वर देवाने त्याला पडू दिलं नाही, परमेश्वर देवाने त्याला स्थिर ठेवलेलं आहे. असं हे आपल्याला इयोबाचे जीवन आम्हाला आढळतं. आणि म्हणून धार्मिक व्यक्तीचे जीवन जे आहे ते परमेश्वराच्या हातामध्ये स्थिर असतं, परमेश्वराच्या हातामध्ये सुरक्षित असतं. परमेश्वर देव हा संरक्षण पुरवतो. नोहाच्या काळामध्ये इतर सर्व लोकांविषयी आपण पाहतो तर सर्व लोक प्रियजनांनो त्या ठिकाणी अधार्मिकतेचे जीवन जगत आहे आणि त्या लोकांना वाटतं की आमचे जीवन हे चांगलं आहे, सुरळीत आहे. त्या ठिकाणी नोहाला हसत आहे की पाऊस नाही आणि हा नाव तयार करत आहे.
आणि त्यांचे जीवन हे चांगलं त्या ठिकाणी त्यांना स्वतःला वाटत आहे, भरभराटीचे वाटत आहे, आनंदाचे वाटत आहे. परंतु त्या ठिकाणी नोहाचे जीवन पाहतो परमेश्वराच्या हातामध्ये सुरक्षित आहे. आणि मग नंतर आपण पुढची गोष्ट पाहतो तर नोहा परमेश्वराच्या हातामध्ये असल्या कारणाने तो प्रियजनांनो त्या नावेमध्ये आहे, सुरक्षित आहे. परंतु इतर लोकांविषयी पाहतो तर प्रियानो ते खाली पडलेले आहे, मरणास त्यांना जावं लागलेलं आहे. असं प्रियजनांनो आजच्या काळामध्ये देखील होतं की जो व्यक्ती परमेश्वराच्या हातामध्ये आहे ना तो सुरक्षित असतो. एक व्यक्ती आजारी पडला आणि आजारी पडला त्यावेळेस त्या व्यक्तीला त्याच्या नातेवाईकांनी त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं आणि हॉस्पिटलमध्ये नेलं, उपचार सुरू झाला, सर्व गोष्टी झाल्या, त्या ठिकाणी उपचार सुरू आहे. मग काही दिवस लोटले आणि डॉक्टरांनी सांगितलं की हा जो व्यक्ती आहे जास्त काळ जगू शकत नाही, हा जो व्यक्ती आहे जास्त काळ जगू शकत नाही. आणि त्यावेळेस प्रियजनांनो जे नातेवाईक आहे ते चर्चा करू लागले आणि मग जो पेशंट आहे त्यांनी देखील ऐकलं. त्यावेळेस पेशंट त्या ठिकाणी आप्तजनांना म्हणतो की माझे जीवन हे डॉक्टरांच्या हातामध्ये नाही, जरी तो उपचार करत आहे परंतु माझे जे जीवन आहे डॉक्टरांच्या हातामध्ये नाही, तर माझे जीवन परमेश्वराच्या हातामध्ये आहे. जीवन देणं आहे हे परमेश्वराच्या हातामध्ये आहे, मरण देणं आहे हे परमेश्वराच्या हातामध्ये आहे. आणि नक्कीच प्रियजनांनो हा विश्वासणारा व्यक्ती होता आणि म्हणून याप्रमाणे त्यांनी शब्द उच्चारले आणि काही दिवसानंतर प्रियजनांनो या व्यक्तीला आरोग्य प्राप्त झालं. म्हणून पहा प्रियानो, जो व्यक्ती परमेश्वराच्या हातामध्ये आहे, एक धार्मिक व्यक्ती ज्यावेळेस परमेश्वराच्या हातामध्ये आहे तर तो सुरक्षित असा असतो, कारण परमेश्वरापासून त्याला संरक्षण हे मिळतं. आणि म्हणून दुसरी गोष्ट आपण पाहिली की धार्मिक व्यक्ती परमेश्वराच्या हातामध्ये सुरक्षित असतो. तिसरी गोष्ट आपण पाहतो की धार्मिक व्यक्तीचा वारसा ही शांती आहे. धार्मिक व्यक्तीचा वारसा ही शांती आहे, कारण परमेश्वरापासून त्या व्यक्तीला वारसा म्हणून प्रियजनांनो शांती, वारसा म्हणून त्या व्यक्तीला सुख, वारसा म्हणून त्या व्यक्तीला स्वर्गीय जीवनाचा आनंद हा त्या परमेश्वरापासून मिळतो. जो धार्मिकतेचे जीवन जगत आहे त्या व्यक्तीला याप्रमाणे जीवन हे मिळतं. आज प्रियानो वारसा म्हणून प्रियानो आज लोकांना प्रियजनांनो संपत्ती हवी आहे, पैसा हवा आहे, वारसा म्हणून जमीन हवी आहे, वारसा म्हणून काही प्रॉपर्टी किंवा काही संतान हवं आहे. परंतु पहा वारसा म्हणून धार्मिक व्यक्तीच्या जीवनामध्ये एक शांती, समाधान, आनंद, स्वर्गीय आनंद हा प्रियजनांनो परमेश्वरापासून वारसा म्हणून प्राप्त होत असतो.
आणि म्हणून माझ्या प्रियानो, एक धार्मिक व्यक्तीचा शेवट कसा होत आहे आणि अधार्मिक व्यक्तीचा शेवट कसा होत आहे हे आपण या ठिकाणी या स्तोत्रामध्ये पाहतो. आणि म्हणून माझ्या प्रियानो, एक धार्मिकतेचे जीवन आपण राखू, देवाची इच्छा आपण बाळगू आणि देवाच्या योजनेनुसार, देवाच्या इच्छेनुसार चालू. नक्कीच परमेश्वर देव या वचनाच्या द्वारे आशीर्वादित करेल आणि या वचनाप्रमाणे चालण्यास सहाय्य करेल. आणि जो आशीर्वाद एक धार्मिक व्यक्तीला परमेश्वर देवाने देऊ केलेला आहे तो प्रियजनांनो परमेश्वर देव आम्हाला देईल. म्हणून देवबाप करो आजच्या या सायंकाळच्या वेळेस आलेल्या वचनाद्वारे आम्हाला आशीर्वाद देवो. धन्यवाद.